नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही रस्त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी रस्ता रोको व अन्नत्याग आमरण उपोषण केले होते, तर मग तुमचे प्रश्न सुटलेत का?
मी विनंतीपूर्वक आपणास कळवू इच्छितो की माझ्या पेसा कार्यक्षेत्रातील पिंपळगाव, घोडे मौजे, पोखरकरवाडी येथील एकूण 5 रस्त्यांपैकी 4 रस्ते महत्त्वाचे निकाली निघावेत यासाठी मी अन्नत्याग आमरण उपोषण केलं होतं, रास्ता रोको केलं होतं. माझ्या सर्व ग्रामस्थांनी मला बहुमोलाचं सहकार्य केलं. यापैकी प्रामुख्याने एक दसक्रिया घाट रस्ता आहे, डोमकाडा वस्ती रस्ता आहे, डोबी वस्ता रस्ता आहे आणि माता कर्जुदेवी रस्ता आहे. यामधील 2 रस्ते माझे डोमकाडा वस्ती रस्ता आणि माता कर्जुदेवी रस्ता हा अंशतः खुला झालेला आहे, परंतु कर्जुदेवी माता रस्त्यावरील अडथळे आणि डोमकाडा रस्त्यावरील अडथळे अद्यापही दूर झालेले नाही. ST stand ते डोमकाडा वस्ती हा रस्ता 2 किलोमीटरचा शेतशिवार वाडी वस्तीचा असताना या ठिकाणचा मुख्य प्रवेशद्वारापाशी बंद असलेला तो रस्ता 50% खुला झालेला आहे. शासनाने 2 वेळा त्याची दखल घेतली. वरिष्ठ मंत्री महोदय, या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब, कलेक्टर साहेब आणि चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या सूचने आदेशानुसार संबंधित 2 रस्ते माझे 50% आज रोजी खुले झालेले आहेत. परंतु त्या रस्त्यावरती जे अडथळे आहेत त्यावरती लोखंडी गेट असतील, पत्राशेड असतील, इलेक्ट्रिसिटीचे खांब असतील, हे अद्यापही दूर झालेले नाहीत. तर माझी प्रथमतः विनंती राहील की ते अडथळे तात्काळ दूर करावे आणि मला शासन आदेशानुसार 12 फूट रस्ता माझा कायम नोंदीला दाखल करून मिळावा, हे मी प्रामुख्याने सांगेन. आणि दुसरा मुख्यत्वाने रस्ता माझा डोबी वस्ती रस्ता आहे. हा आदिवासी कातकरी समाजाच्या वाडी वस्तीचा शेतशिवाराचा रस्ता आहे. पूर्वापार वापरातील डोंगरेची वाडी हा रस्ता आहे आणि जुन्या गावठाणलगतचा रस्ता आहे. या ठिकाणी गावच्या पाण्याची विहीर आहे आणि जर पाहिलं तर मुख्य प्रवेशद्वारापाशी लगतदाराने अतिक्रमण तर केलेलंच आहे, परंतु येत्या 2 दिवसामध्ये त्या ठिकाणी आंब्याची झाडे लावून पूर्ण रस्ता बंद केलेला आहे. माझ्या शेतकऱ्यांपुढे, माझ्या आदिवासी समाजापुढे हा प्रश्न पडला आहे की आता मला शेतीची वैतूक करायची, मशागत करायची आहे. मी ट्रॅक्टर नेणार कसा? माझ्या शेतीमध्ये मशागत करणार कशी? माझ्या शेतकऱ्यांची पूर्ण कोंडी झालेली आहे. तरी माझी ही विनंती आहे की माझे जे रस्ते आहेत ते 2 रस्ते निकाली निघाले, 3 रस्ते निकाली निघालेत, परंतु एक रस्ता पेंडिंग आहे आणि 2 रस्ते अंशतः खुले झालेले आहेत. परंतु जर माझे 2 रस्ते अद्यापही बंद आहेत, दसकरिया घाट रस्ता बंद आहे आणि डोबी वस्ती रस्ता बंद आहे. याबाबत मी मुख्यत्वाने सांगेन की महसूल मंत्री महोदयांनी 3/6/2025 रोजी याची तातडीनं दखल घेतली. कलेक्टर साहेबांना फोन केले, तहसीलदार प्रांत यांनाही फोन केले आणि संबंधित रस्ते 8 दिवसाच्या आत तात्काळ खुले करण्याचे सूचना पर लेखी आदेश दिले. तरी देखील आज आठवडा होऊन गेला, माझे कुठलेही रस्ते सर्वांगीण खुले झालेले नाहीत, हे मी आपणास आवर्जून सांगेन.
किती प्रश्न होते व का सुटत नाहीत?
माझे 4 रस्त्यांचे प्रश्न होते. स्थानिक अधिकारी काय करतात की वरिष्ठांचे फोन आले तेवढ्यापुरती तेवढी पळापळ करतात, येतात, पंचनामे करतात, जेवढं शक्य होईल तेवढं मदत करतात, पण कायदेशीर ठोस भूमिका घेत नाही, कायदेशीर कारवाईचा बडगा उचलत नाही. जर शासनाने शासनाच्या आदेशात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जो अडकाठी करेल, रस्ता खुला करण्याकामी जो अडवाईन त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, पण तसे होताना मला प्रशासनाकडून मुळीच दिसत नाही. म्हणून मी प्रशासनाला विनंती करेन की माझे बंद असलेले रस्ते तात्काळ तुम्ही तुमच्या आदेशानुसार, शासनाच्या परिपत्रकानुसार, तहसीलदार साहेबांनी निकाली दिलेल्या आदेशानुसार मला खुले करून द्या ना. तुम्ही का प्रलंबित ठेवताय, का माझ्या शेतकऱ्यांचा बळी घेताय, ही माझी विनंती आहे ना.
तुम्ही राज्य शासनाकडे तुमच्या तक्रारींची दखल घेतली का?
राज्य सरकार म्हणण्यापेक्षा या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी वेळोवेळी माझ्या प्रश्नांची दखल घेतली. आदरणीय वळसे पाटील साहेब घेतात, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील घेतात, या विभागाचे प्रांत अधिकारी गोविंद शिंदे साहेब घेतात. परंतु स्थानिक जे या ठिकाणी तहसीलदार असतील, BDO असतील, पुन्हा मंडलाधिकारी असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायत असेल, हे गांभीर्याने घेताना दिसून येत नाही. मी आज 5 वर्ष पळतोय, माझे रस्ते बंद होत चाललेत, माझे शेतकरी पूर्णपणे कोंडीला गेलाय, अडचणीत आलाय. आज प्रत्येक दिवस जगताना तो मोठा जीव हातात घेऊन जगतोय, याचं यांना काहीच गांभीर्य वाटत नाहीये. प्रशासन दखल घेत नाही असं मी म्हणणार नाही, परंतु पाहिजे तेवढी दखल घेत नाहीये. आज मी रोज पळतोय माझे रस्ते खुले करण्याबाबत. आज 2 दिवसापूर्वी रस्त्यात झाडे लावले, प्रशासनाला कल्पना दिली, तरी प्रशासन येऊन त्याची पाणी करू शकत नाही किंवा ते रस्ते खुले करून देऊ शकत नाही, हे माझं म्हणणं आहे.
शासन प्रशासन तुम्हाला मदत करते का?
शासन प्रशासन शासन करतंय, प्रशासन करायला धजत नाही. प्रशासनामध्ये मला सगळी उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. वरिष्ठांचे दबाव आले तरच पळतात, अन्यथा कुणी आमच्याकडे लक्ष द्यायला आज रोजी तयार नाहीये. आम्ही आक्रमकतेत आहोत तरी आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये ती.
गावाची साथ कशी मिळते तुम्हाला?
मला माझ्या गावाची पूर्णपणे साथ आहे. 95% नाही, 100% साथ आहे. सर्व लोक माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे, कारण माझा ह्या रस्त्यांबाबत काही एक रूल नाहीये. माझ्या रस्त्याला नाही जमिनी, माझंही नाही दसक्रिया होणार, परंतु समाजातल्याच अडी अडचणी, समाजातल्या सर्व जाती धर्मातल्या अडी अडचणीतले रस्त्यातले प्रश्न आहेत आणि त्याबाबत मला पूर्ण गाव, वाडी, वस्ती माझ्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे, हे मी ठाम सांगेन.
लोकप्रतिनिधींची काय भूमिका आहे या प्रकरणात?
लोकप्रतिनिधींची हीच भूमिका आहे की रस्ते खुले झाले पाहिजे. त्यांच्या परीनं तेही सहकार्य करतात, त्याबाबत माझं काही म्हणणं नाही.
तुम्ही डॅशिंग सडेतोड भूमिका घेता, याची तुम्हाला भीती वाटत नाही का?
कशाला भीती बाळगायची? जन्म दिला ईश्वराने दिलाय, मृत्यू त्याच्या हातात आहे. आणि ह्या जन्माला आलोय तर सत्कार्य करायचं, स्वच्छ मनाने काम करायचं, स्वच्छ भावनेने काम करायचं. समाजात जर आपलं काम जर प्रिय असेल तर समाज निश्चित आपल्याला वाहवा करेन आणि त्याची मला गरज नाहीये. माझ्या गावात माझ्या समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, रस्त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांच्या दळणवळणात येणाऱ्या अडीअडचणी दूर झाल्या पाहिजे. आज माझा गाव आदिवासी पेसा क्षेत्रात येतोय. आज 75% माझ्या इतर समाज राहतोय, मग त्याच्याकडे लक्ष द्यायचं कुणी? आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी फक्त आव आणायचा का? मी अमुकचा कार्यकर्ता, मी तमुकचा कार्यकर्ता, मी 42 वर्ष काम करतो, मी 45 वर्ष काम करतो. जर माझ्या गावातले प्रश्न सुटत नसेल, माझ्या समाजाची सर्वांगीण कोंडी दूर होत नसेल, तर मला तो एक नैतिक अधिकार नाहीये माझ्या कार्यकर्त्याचा आव आणण्याचा. आणि मी कुणाला घाबरत नाही, फक्त सत्य आणि सत्य घेऊन चालतो. जे पूर्वापार वापरातले रस्ते आहे ते अंशतः बंद झालेले आहेत, आतील सर्व रस्ते खुले आहेत. तुम्ही हा रस्ता बघा, आतील बाजूला आज नाही म्हटलं तरी 12 फुटाचा रस्ता खुला दिसतोय, परंतु जर मुख्य तोंडापाशी जर रस्ता बंद झालेला आहे, माझा कमीत कमी प्रत्येक रस्त्याला 200 ते 250 नागरिक राहतोय, 7080 हेक्टर शेतशिवार आहे आणि प्रत्येक रस्त्याला माझा आदिवासी कातकरी बांधव आहे. मला त्या गोरगरिबांची सेवा करायची म्हणून मी रात्रंदिवस स्वखर्चाने पळतोय आणि मी शेवटपर्यंत पळत राहणार आहे.
किती दिवस तुमचा लढा चालू ठेवणार तुम्ही?
माझा लढा जोपर्यंत माझे चारही रस्ते पूर्णत्वाने शासकीय आदेशानुसार माननीय कलेक्टर साहेब यांनी जे परिपत्रक काढले, महसूल मंत्री महोदयांनी जे शासन आदेश जारी केले, त्यानुसार माझे रस्ते 12 फुटाचे मला अधिकृत नोंदीला दाखल होऊन मिळत नाही तोपर्यंत मी लढा चालूच ठेवणार आहे. आणि माझ्या नागरिकांची कोंडी दूर होत नाही तोपर्यंत मी माझा प्राणत्याग करायला लागला तरी चालेल, पण मी मागे हटणार नाही.
पुढील भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढील भूमिका माझी आक्रमक राहणार आहे. पावसाळा चालू झालाय, माझे रस्ते आज मुख्यत्वाने डोबी वस्ती पूर्ण बंद झालाय, माझा दसक्रिया घाट रस्ता बंद झालाय, माझं पूर्वकालीन शंभू महादेवाच्या मंदिरावर मला दर्शनाला जाता येत नाहीये. पावसाळ्यात ओढ्या नाल्यांना पूर येतो, माझ्या दसक्रियाच्या ठिकाणी मला जाता येत नाही. माझ्या दसक्रिया त्या ठिकाणावर उठवल्या जातात, अपशब्द वापरून उठवल्या जातात. माझी ही भयानक कोंडी आहे. माझा कर्जुदेवी रस्ता अंशतः खुला झालाय, माझा डोमकाडा वस्ती अंशतः रस्ता खुला झालाय, पूर्णत्वाने खुला झालेला नाहीये. तुम्ही सत्यस्थितीचं त्या ठिकाणी टिपण करा. मी काहीतरी खोटं सांगत नाही, सत्य आहे ते मांडतोय. शासकीय अधिकारी काय सांगतात त्याच्या पलीकडं मी हे मांडेन की माझे रस्ते पूर्णत्वाने खुले करा, मला 12 फुटाचे अधिकृत रस्ते नोंदीला दाखल करून द्या. तोपर्यंत मी स्तब्ध बसणार नाही. मी पुढील काळात आक्रमक भूमिका घेईल. सामुदायिक प्राणत्याग करण्याची वेळ आली तरी मागे हटणार नाही. त्यासाठी तुम्ही जागे व्हा, माझे रस्ते खुले करा, ही विनंती करेन मी तुम्हाला.
जनतेला काय सांगाल?
जनतेला मी हात जोडून सांगेन की बाबांनो, माझ्यासारखा एक समाजसेवक तुमच्या सेवेला उभा आहे, तुमच्या पाठीशी उभा आहे. तुमचे जे भयानक प्रश्न डोळ्यात समोर उभे राहिलेत ते अक्षरशः डोळ्यात तेल आणणारे, पाणी येणार आहेत, आग लावणार आहेत आणि त्याच्यापासून मी स्तब्ध बसणार नाही. शासनाने जे आदेश जारी केलेत, 22 मेला आदरणीय महसूल मंत्र्यांनी जो 12 फुटाचा अधिकृत आदेश दिलाय रस्ता खुला करण्याबाबत, त्यानुसार मला माझे रस्ते, माझे चारही रस्ते नोंदीला दाखल करून द्या. आणि जे रस्ते आज 2 रस्ते जे पूर्णत्वाने बंद झालेले आहेत, मुख्य रस्ते आहेत, ते मला तात्काळ येत्या 2 दिवसात खुले करा, अन्यथा मी ग्रामस्थांना घेऊन आक्रमक भूमिका ठेवल, हे मी आपल्याला सांगेल.
अधिकाऱ्यांना काय सांगाल?
अधिकाऱ्यांना हे सांगेल, साहेबांनो, तुम्ही शासनाचे एक सेवक आहात, मी समाजाचा सेवक आहे. तुम्ही वरिष्ठांच्या फोन नंतर पळू नका, वरिष्ठांच्या आदेशानंतर पळू नका. तुम्हाला भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, समाजाची कोंडी माहिती आहे. आज माझा शेतकरी कामावर जाणार कसा, शेतीची मशागत करणार कसा, रोजचं जीवन जगणार कसा, हा माझ्या पुढे प्रश्न आहे. मी तुमच्या दरवाज्यात रोज धडका मारतोय, माझे रस्ते बंद होत चालले, दिवसेंदिवस ते अडी अडचणीत येत चाललेत, ते तुम्ही खुले करा. तुम्हाला अधिकार दिलेत, आदरणीय तहसीलदार साहेबांना पूर्ण अधिकार आहेत. तहसीलदार साहेब शिष्टमंडळ पाठवतात, स्वतः येतात, आदरणीय प्रांत साहेब मदत करतात, परंतु पाहिजे ती ठोस भूमिका या ठिकाणी घेताना दिसून येत नाही. म्हणून तुम्हाला कायदेशीर अधिकार आहेत ना, शासनाने परिपत्रक आदेश दिले, तुम्ही निकाल दिले, त्यानुसार माझे रस्ते खुले करा, हीच मी आपणास विनंती करेन. नम्रपणे सांगू इच्छितो की माझी खास तळमळ माझ्या अपंग बांधवांसाठी आहे. या ठिकाणी एक अपंग आहे, समोरच्या घरामध्ये एक अपंग आहे. या रस्त्याला 4 अपंग असे आहेत की त्यांना मुळीच चालता येत नाही आणि ह्या अपंगांची इतकी दयनीय अवस्था वाईट आहे की त्यांना दवाखाना असेल, इतर लाभाच्या योजनेपर्यंत पोहोचायचं असेल, त्यांना तर मिळत नाही तो भाग गौण आहे, परत त्यांना त्या योजनेचा फायदाही घेता येत नाही. अपंग आहेत, माझे कातकरी कुटुंब आहेत. आज 1 किलोमीटरमध्ये माझ्या 2 कातकरी कुटुंबांना, एक आदिवासी ठाकर समाजाच्या कुटुंबाला अक्षरशः माल डोक्यावर व्हायला लागला. त्याच्यातले एक माझ्या कातकरी भगिनी आहे तिथं, यांनी अक्षरशः त्यांना घरकुल मंजूर झालेलं संपूर्ण मटेरियल डोक्यावर वाहून आणलं 1 किलोमीटर. म्हणजे एवढं आमचं दुर्भाग्यशाली आमचं गाव आहे. आज घोड नदी वाहते, उजवा डावा कालवा आहे, डांबरी रस्ता आहे, मंचर भीमाशंकर रोड आहे, परंतु आमच्या अंतर्गत असणारे मुख्य वापरातील बैलगाडी, शेतशिवार, पानंद रस्ते पूर्णपणे बंद होत चाललेत, लोक बंद करत चाललेत आणि हे होता कामा नये. म्हणून शासनाने खास पिंपळगाव घोडे यांच्या तक्रारीची दखल घेऊन महसूल मंत्री महोदयांनी 22 मे 2025 रोजी शासन आदेश निर्गमित केला आणि त्यामध्ये स्पष्ट भूमिका मांडली की शेतशिवार पानंद रस्त्याची रुंदी अधिकृत 12 फूट करावी आणि हा खास पिंपळगावरती झालेला निर्णय आहे. म्हणून मी महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार मानेन. फक्त ही विनंती करेन की आदरणीय साहेब, आदरणीय कलेक्टर साहेब, की त्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. जे आदेश आहे त्याची अंमलबजावणी व्हावी, म्हणजे आम्हाला खरा न्याय मिळेल. आमच्यामुळं महाराष्ट्राला न्याय मिळाला, परंतु आम्हाला अजून न्याय मिळत नाही. 12 फुटाचे 2 रस्ते आमचे 8-8 फुटावर खुले झालेत, परंतु अजून त्याचे अडथळे दूर झाले नाही. म्हणून आपण जे आदेश जारी केलेत, जे परिपत्रका काढली, त्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी आणि अधिकाऱ्यांनी याच्यावर मन लावून, जीव लावून काम करावं. कारण आपणही शेतकऱ्यांचे आहोत. शेतकऱ्यांच्या वेदना, शेतकऱ्यांचे प्रश्न, गोरगरिबांचे प्रश्न समजून घ्या. त्याच्यासारखं पुण्य नाही, त्याच्यासारखी दुवा नाही आणि याच्यातच खरी आपली नोकरी आणि समाजसेवा आहे. मी हे आवर्जून सांगेन. धन्यवाद. जाऊ आतमध्ये.
या.
काय नाव तुमचं?
आमचं नाव विशाल रामजाधव.
कोणतं मंदिर आहे?
वेताळेश्वराचं मंदिर आहे.
वेताळेश्वराचं.
हां, पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून आहे.
हां, त्याच्यासाठी त्याच्या मटेरियल विटेरियल आणण्यासाठी काय रस्ता बिस्ता नाही, त्याच्यासाठी रस्ता पाहिजे. मटेरियल आमचं थकीत राहिले, काम राहिलेले आहे.
हां.
ते काम करण्यासाठी आम्हाला मटेरियल आणण्यासाठी रस्ता नाही.
मग त्यामुळं मंदिराचं काम का अर्धवट सोडले मग असंच?
अहो, रस्त्यामुळं, रस्ताच नाही ना. रस्ता नसल्यामुळं काहीच करता येत नाही आम्हाला.
मग आता पुढं काय करणार, रस्ता नाही तर मग?
आता त्याला विलाज काय काय असेल ते पुढं काय बघतील ते.
मग मंदिराचं काम रखडलंय का रस्ता नसल्यामुळे?
हा.
अजून काय बोलायचंय तुम्हाला?
काय नाही, आम्हाला रस्ता पाहिजे, बाकी काय नाही.
रस्ता पाहिजे.
हां, मंदिराकडे यायला रस्ताच नाही, त्याच्यामुळं मग त्याचं काम रखाडलेलं आहे.
किती लोक वस्ती आहे सगळी?
वस्ती तशी साधारण भरपूर आहे.
भरपूर आहे का?
हम्म. राहिलेली आहे त्यांचं. कामच रखाडलेलं आहे पूर्ण, रस्ताच नाही तर रस्त्यामुळे सगळं कुठं नाही. हा, पूर्वीपासूनच रस्ता आहे ना.
पूर्वीचा रस्ता आहे का?
हा,
पूर्वीचा रस्ता आहे ना? आणि मंदिर पण पूर्वीपासूनच आहे.
इथून असा आहे. हा.
ठीक.